नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त असं झणझणीत मटण ग्रेव्ही बनवतोय. पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे आपल्या मटणला आणि मस्त असा रट रसाही आपला दाटसर असा छान झालेला आहे. तर अशा प्रकारची मटण ग्रेव्ही आणि यासोबत खाण्यासाठी आज आपण चपाती नाही, भाकरी नाही, तर मस्त टम्म फुगलेले असे वडे बनवणार आहोत, तेही भाजणी न करता. एकदम पटकन भाजणी तयार नसेल तर आपण वडे एकदम पटकन कसे बनवू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. पाहू शकता किती मस्त छान असे वडे जे आहेत आपले ते फुगलेले आहेत. तर याला कोंबडी वडे असे बोलतात. हा एक कोकणी पदार्थ आहे. तर चला आज आपण इथं लगेच रेसिपीला सुरुवात करतोय. तर सर्वात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, इथं मटण बनवतोय आपण, त्यासाठी मटण सुरुवातीला शिजू घालायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे मटण आपल्याला. त्यासाठी इथं मी कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की नंतर यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो इथं घालून घेतला आहे आणि कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही आणखीन तुमच्या आवडीनुसार काय घालायचं असेल खडे मसाले ते तर घालू शकतात, पण मी घातलेले नाहीत. इथं हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे, हलकंसं मिक्स केले. हळद थोडीशी फ्राय झाली की नंतर यामध्ये मग धुवून ठेवलेलं जे आपलं मटण आहे ते इथं घालून घ्यायचं आहे. पाहू शकता इथं मी मटण घालून घेतलेलं आहे. आता हे छान असं या तळलेल्या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मटणावरती पूर्णपणे तेलाची लेयर आली पाहिजे, अशा प्रकारे संपूर्ण मटण आपल्या तेलामध्ये मिक्स करायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जेवढं आपल्याला मटण शिजण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे तेवढं पाणी इथं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिट हे स्लो गॅसवरती असंच गरम होऊ द्यायचं आहे. वरच्या प्लेटमधलं पाणी गरम झाल्याच्या नंतर तेच पाणी या मटणामध्ये घालायचं आहे. आपलं मटण तोपर्यंत करपत नाही, कारण मीठ घातलेलं असतं आपण आणि त्या मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे आतमध्येही पाणी तयार होतं आणि वरचंही पाणी गरम होतं. तर पाणी मी इथं घालून घेतलेलं आहे. मी कुकरमध्ये शिजवते, हे तुम्ही पातेल्यामध्येही शिजवू शकता. कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि एक तीन ते चार शिट्ट्या किंवा तुमचं मटण जसं शिजत असेल तेवढ्या तेवढ्या शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि मटण शिजायला मी बाजूच्या गॅसवरती ठेवले. आता आपण लगेच मटणाचा मसाला बनवतोय. त्यासाठी इथं कढाईमध्ये मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते घातले. खोबरं जे आहे ते हलकंसं लालसर होईपर्यंत आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे. खूप गडद लाल कलर करायचा नाही, तसं खोबरं करपट चव लागते. ते काढून घेतलेलं आहे. त्याच कढाईमध्ये आता थोडंसं तेल घातलं आहे. यामध्ये आपल्याला कांदा भाजायला घालायचा आहे. तर इथं मीडियम साईजमधले दोन कांदे जे आहेत ते मी इथं कट करून घेतलेले होते, ते या कढाईमध्ये घातलेले आहेत. माझं मटण जे आहे ते तीनशे ग्रॅमच्या प्रमाणामध्ये आहे, त्यानुसार मी इथं मसाला बनवत आहे. तुमचं मटण किंवा चिकन जास्त कमी असेल तर त्या प्रमाणानुसार तुम्ही इथं कांदा खोबऱ्याचं प्रमाण घेऊ शकता.
तर कांदा तेलामध्ये घालून हलकासा मिक्स केला आहे. नंतर यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि कांदा चांगला लालसर सॉफ्ट होईपर्यंत इथं आपण भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा भाजलेला कांदा जो आहे तो थंड होऊ द्यायचा आहे, कारण हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं कांदा चांगला भाजून व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. तर कांदा थंड झाल्याच्या नंतर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजलेलं खोबरं घातलं आहे सुरुवातीला आणि हे असंच फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर मग जो कांदा आणि लसूण आपण भाजलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. यामध्ये पाणी घालायची आवश्यकता पडत नाही. तुम्हाला जर गरज वाटलीच तर तुम्ही पाणी घाला, बिना पाण्याचंही वाटण खूप छान तयार होतं. तर यामध्येच मी मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि हे वाटण आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता न पाणी घालता अशा प्रकारे मी हे वाटण जे आहे ते इथं वाटून घेतलेलं आहे. पाणी घातलं तरीही हरकत नाही. तर आपलं वाटण भाजून वाटेपर्यंत आपलं मटण जे आहे ते शिजलेलं आहे, थंड झालेलं आहे. कुकर झाकण काढायचं आहे, मटण व्यवस्थित शिजलं आहे का ते चेक करायचे. आता मी हे मटण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवले आणि याच कुकरमध्ये मी आता आपल्या मटणला फोडणी देत आहे. तर इथं तेच कुकर ठेवले, यामध्ये तेल घालायचं आहे. तेलाचा खूप जास्त असा वापर याला करावा लागत नाही, कारण आपण दोन तीन वेळेला तेल घालतो शिजताना, मसाला भाजताना, फोडणी देताना, त्यामुळे खूप जास्त तेल इथं वापरायचं नाही. तिन्हीचं तेल मिळून नंतर भरपूर तेल यावरती तरी छान येते. तर काय केले, तेल गरम झाले, त्यामध्ये वाटलेला मसाला घातलाय आणि त्याच्याच बाजूला इथं मी दोन चमचे मालवणी मसाला घातलेला आहे, थोडीशी हळद घातले आणि मटण मसाला घातलेला आहे. तर अशा प्रकारे तेलामध्ये वाटलेला मसालाही घालायचा आणि आपले कोरडे मसालेही घालायचे, त्यामुळे आपले कोरडे मसाले जळत नाहीत, करपत नाहीत आणि मग लगेच एकत्रित असं हे मिक्स करायचं आहे. यामुळे कोरडे मसाले आपले करपत नाही. नंतर म कोरडा मसाला सुरुवातीला तेलामध्ये घातला आणि नंतर वाटण घात म्हणजे घालायला आपल्याला वेळ लागला तर तोपर्यंत मसाले जळतात, म्हणून या पद्धतीने घालायचं आहे. एका बाजूला आपलं वाटण घालायचं आहे आणि दुसऱ्या साईडला लगेच इथं कोरडे मसाले घालून मिक्स करून घ्यायचे. म म कांदा खोबरा पण भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे खूप जास्त याला परतायची गरज पडत नाही. चांगलं फक्त व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जे शिजवून ठेवलेलं मटण होतं आपण ते इथं घालून घ्यायचं आहे. तर एक वेळेला रस्सा किंवा ग्रेव्ही तुम्हाला किती पाहिजे यानुसार चेक करायचे. जर तुम्हाला गरज वाटली तर ह्यामध्ये थोडंफार गरम पाणी घालायचं आहे. मी इथं काय केलं आहे, आता मिक्सरचं भांडं विसळून घेतले आणि ज्या भांड्यात आपण मटण काढून ठेवलं होतं त्याच्यामध्ये ते पाणी घालून पाणी या मटणामध्ये घातलेलं आहे. मीठ एक वेळेला तुम्ही इथं चेक करू शकता, आपण शिजते वेळेला मीठ घातलेलं आहे त्यामुळे मी नंतर इथं घातलेलं नाही. तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त असेल तर इथं मीठ चेक करून घालू शकता. तर पाहू शकता रस्सा आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे यानुसार इथं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि एक चार ते पाच मिनिट हे आपल्याला चांगलं असं शिजू द्यायचं आहे. पाहू शकता शिजल्याच्या नंतर आपला रस्सा जो आहे तो आणखीन दाटसर होतो आणि मग जो याला छान अशी तरी सुटते. चांगल्या मसाल्यामध्ये, संपूर्ण मसाल्यामध्ये आपलं मटण छान शिजून येतं, मस्त अशी चव आपल्या मटणाला येते. मटण तयार आहे. आता आपण वड्याकडे वळूयात. तर आपण इथं भाजणी करणार नाहीत, कुठलीही पूर्वतयारी करणार नाहीत, त्यानुसार इथं आज आपण वडे बनवतोय. तर इथं मी काय केलेलं आहे, जे आपलं तांदळाचं पीठ आहे जे भाकरीला ते मी वापरते ते घेतलेलं आहे दोन वाट्या, सोबतच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि यामध्येच जे आपलं बेसन पीठ असतं चण्याच्या डाळीचं पीठ ते घातलेलं आहे अर्धी वाटी किंवा दोन चमचे घालून घ्यायचेत. तर यामध्ये कुठलाही मसाला भाजून वगैरे मी वापरलेला नाही, त्यासाठी काय केलं इथं गरम मसाला जो असतो आपला तो घातलेला आहे एक छोटा चमचा, सोबतच थोडीशी हळद घातली आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. त्यामुळे रंग आणि चव दोन्हीही वड्याला छान येते. वडा नुसताच खाल्ला तरीही छान लागतो, त्यासाठी हळद आणि लाल तिखट थोडंसं घालून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर त्यासाठी काय केलेलं आहे, आपल्याला गरम पाण्याची आवश्यकता पडते इथे वड्याचं पीठ कधीही मिळताना, तर सव्वा वाटी मी पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे आणि चांगलं खळखळ याला उकळी येऊ द्यायचे, असं पाणी आपल्याला गरम करायचं आहे. तर इथं पाहू शकता पाणी चांगलं आपलं उकळायला लागलेलं आहे. उकळी फुटली पाहिजे पाण्याला, एवढं गरम करायचे म्हणजे आपल्याला जी भाजणी आहे ती न भाजलेलं पीठ नसेल किंवा धान्य भाजलेले नसतील तरीही चालतं. तर इथं पीठ जे आहे ते मसाले यामध्ये एकत्रित मिक्स करून घ्यायचेत, कारण आपलं पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे आणि मग जे उकळतं पाणी आहे ते लगेच या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे आणि एकत्रित चांगलं असं हे पीठ जे आहे ते मिक्स करायचं आहे. सर्व बाजूनी एकसारखं असं हे जे गरम पाणी आहे ते आपल्या पिठावरती लागलं पाहिजे, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालत जायचे आणि हे चांगलं चमच्याने अशा प्रकारे मिक्स करायचे. चमच्यानेच मिक्स करायचे, पाणी गरम आहे त्यामुळे हे पीठही लगेच गरम होतं, मग तसे चटके बसतात हाताला, त्यासाठी हे सुरुवातीला चमच्याने चांगलं असं एकजीव मिक्स करायचे. पाहू शकता एका ठिकाणी कोरडं पीठ एका ठिकाणी गुठळ्या असं हे राहिलं नाही पाहिजे, या प्रमाणे हे अशा प्रकारे मिक्स करायचे. तर संपूर्ण पीठ हे चांगलं असं चमच्याच्या मागच्या बाजू बाजूने चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि मग नंतर हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी किंवा वाफ येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यासाठी एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हे पीठ कोरडं वाटतं पण एवढंच इथं पाणी घालायचं आहे, नंतर पुढे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही कारण त्या पिठाला वाफ येते. तर इथं झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिट हे पीठ चांगलं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. जी वाफ तयार होते यामध्ये त्यामुळे हे पीठ जे आहे ते आणखीन ओलसर होतं. तर सुरुवातीला दहा मिनिटाच्या नंतर इथं हे हाताने सुरुवातीला अशा प्रकारे एक वेळेला मिक्स करायचं आहे आणि नंतर मग यामध्ये साधं पाणी घालायचं आहे जे आपण नॉर्मली वापरतो ते, आणि मग घट्ट असं याचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. पाणी घालते वेळेला खूप जास्त पाणी घालायचं नाही कारण पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. घट्ट पीठ असेल तरच आपले वडे जे आहेत ते छान टम्म फुगतात. पीठ पातळ झालं तर वडा फुगत नाही आणि तेलकट होतो, हे लक्षात ठेवायचे.
त्यासाठी पीठ मळते वेळेलाच लक्ष ठेवून पीठ मळायचे. यामध्ये कोथिंबीर वगैरे घालायची नाही, त्यामुळेही आपला वडा जो आहे तो फुगत नाही आणि तो तेल पितो नंतर मग. तर अशा प्रकारे पाणी घालून घालून चांगलं सॉफ्ट असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. मळून झाल्याच्या नंतर लगेच मग वडे बनवायला सुरुवात करायचे. हाताला तेल लावायचे आणि आपल्याला केवढ्या साईजमध्ये वडा पाहिजे त्यानुसार इथं आपल्याला अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही एकाच वेळेला गोळे बनवून ठेवा, कारण नंतर तेल तापल्याच्या नंतर आपल्याला खूप वेळ मिळत नाही. तर आज आपण न लाटता किंवा न थापता वडे बनवतोय, त्यासाठी इथं दोन प्लास्टिकचे पेपर घेतलेत मी, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पिठाचा गोळा मध्ये ठेवायचा आहे आणि प्लेटने वरून दाबायचा आहे. मस्त अशी आपला वडा जो आहे तो छान असा एकसारखा असा इथं बनवून येतो. आपल्याला जर काही कमी जास्त वाटलं तर अशा पद्धतीने बोटाने फक्त त्याला पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता चांगला असा वडा आपला बनलेला आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे हेही लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपला वडा जो आहे तो या तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. पाहू शकता किती मस्त एकदम टम्म असा वडा फुगून येतो. तेल जर आपलं तापलेलं नसेल तर वडाही चांगला फुगत नाही. त्यासाठी मी अगोदरच सांगितले गोळे बनवून ठेवायचे एका बाजूला, म्हणजे आपले वडे पटकन तळून होतात, कारण ते लगेच फुगून येतात. पाहू शकता मस्त टम्म असा गोल गरगरीत वडा असा फुगून येतो, मस्त रंगही खूप छान येतो आणि खायलाही खूप मस्त लागतो. पाहू शकता खूप मस्त असे वडे इथं बनवून तयार होतात. तर सर्व वडे याच प्रकारे बनवून घ्यायचेत गरमागरम. असाच नुसता वडा खायलाही खूप छान लागतो किंवा हा चहासोबतही खाल्ला जातो, तसाही मस्त लागतो. तर इथं मी प्लेट वाढून घेतलेले आहे. आपले दोन्हीही पदार्थ बनवून तयार आहेत. मस्त असं तर्रीदार मटण रस्सा किंवा मटण ग्रेव्ही इथं बनलेली आहे. यासोबतच छान टुमटुमीत फुगलेले आपले वडे आहेत. तर यासोबत भातही खाल्ला जातो. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्ही वडे कशा प्रकारे बनवता हेही मला नक्की कमेंट करा. तर घरामध्ये भाजणी नसेल तर या प्रकारे आपण वडा बनवू शकतो, खूप मस्त होतो. Thank you so much.